दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. स्वामी चरणांना त्रिवार वंदन करून आजच्या सादरीकरणाला सुरुवात करूया. स्वामी म्हणतात, आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल तर स्वतःला बदल, दुसऱ्यांना नाही. कारण दुसऱ्यांना बदलण्याच्या प्रयत्नामध्ये तू फक्त स्वतःची वेळ वाया घालवत आहेस. त्या उलट जर का तू स्वतःमध्ये बदल घडवलेस तर तुझाच फायदा आहे. उसवलेल्या आयुष्याचा प्रत्येक क्षण हा कायम आनंदी राहूनच शिवायचा असतो. अस्तित्व मागून मिळत नसतं, कष्टाने घाम गाळून ते तयार करावं लागतं. नाती आणि बर्फाचे गोळे एकसारखेच असतात, ज्यांना बनवणं सोपं पण टिकवणं खूप अवघड असतं. घराची जबाबदारी त्या दिवसापासून समजली जेव्हा आईने ओरडणे आणि बापाने मारणं सोडलं. यशात माझ्या स्वामीराया तुमचाच वाटा आहे. माझ्या सुखाचे कारणही स्वामी तुम्हीच आहात. मित्रांनो, तुमचं स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर होय माझं स्वामी शक्तीवर विश्वास आहे असे एकदा टाईप करा. बघा, नक्कीच तुमचे बंद नशिबाचे द्वार उघडले जातील. जगताना असं जगा आणि वागताना असं वागा की स्वतःलाच स्वतःची आवड निर्माण होईल. दुनियेचं काय घेऊन बसलात, त्यांची आवड तर क्षणाक्षणाला बदलत राहते. रंग जाणारे कपडे आणि रंग बदलणारे लोक कितीही भारी दिसत असले तरी मनातून ते नक्कीच उतरतात आणि नेहमी उतरतात. अहंकारात आणि संस्कारात एवढाच फरक असतो. नेहमी इतरांना झुकवण्यात आनंद मानतो त्याचे नाव अहंकार, आणि नेहमी स्वतः झुकून इतरांना मोठेपणा देण्यात आनंद मानतो त्याचे नाव संस्कार. एकदा वेळ निघून गेली की सर्व काही बिघडून जाते असे म्हणतात, पण कधीकधी सर्व काही सुरळीत होण्यासाठी सुद्धा काही वेळ हा जाऊ द्यावाच लागतो. म्हणून माझ्या बाळा, जर का तू उदास असशील, तुझे काहीही मनासारखे होत नसेल, तू नेहमी माझ्याकडे प्रार्थना करतोस ते मी पाहतो आणि तुला असं वाटते की तुझे स्वामी तुझी प्रार्थना ऐकत नाही. पण माझ्या बाळा, योग्य वेळेची वाट बघ. ती वेळ लांब नाही जेव्हा तुझी स्वप्ने नक्कीच पूर्ण होतील, पण त्यासाठी तुला प्रयत्नही करावे लागेलच.
जिभेचं वजन खूप कमी असते, पण तिचा तोल सांभाळणं खूप कमी लोकांना जमतं. बघ, तुला हे जमतं का? स्वतःचा शोध घ्या, स्वतःला घडवा, हेच तुझ्या जीवनामध्ये खरं आयुष्य आहे. माझं नाव नुसतं तुझ्या मुखात जरी आलं तरी तुझ्या सर्व अडचणी दूर होतील. म्हणून एकदा वेळ काढून नक्कीच श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये लिहा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि इतरांनाही शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कुणाचे तरी हरलेले मन पुन्हा जागृत होण्यास मदत होईल आणि तुम्ही न कळत पुण्याचे भागीदार ठराल. म्हणून नक्कीच शेअर करा. दुसऱ्यांच्या चुका शोधायला मेंदू लागतो आणि स्वतःच्या चुका मान्य करायला काळीज लागतो. तोच मेंदू तुम्ही स्वतःच्या चुका शोधण्यात घालवा आणि बघा, तुमचं आयुष्य नक्कीच सोन्यासारखं होईल. कारण दुसऱ्यांच्या चुका शोधत बसलात तर त्याच्यामध्ये फक्त तुमचा वेळ वाया जाणार आहे, बाकी तुम्हाला काहीही हाती लागणार नाही. भावना कळायला मन लागतं, वेदना कळायला जाणीव लागते आणि देव कळायला श्रद्धा लागते. प्रकाश आला की अंधार निघून जातो, हवा आली की उष्णता निघून जाते. त्याचप्रमाणे चांगले विचार आले की वाईट विचार निघून जातात आणि चांगले दिवस मग सुरू होतात. म्हणूनच फक्त मनामध्ये चांगले विचार आण, चांगले कर्म कर. जे मनापासून आवडतं ना ते हृदयापासून जपायचं असतं. आयुष्य खूप सोपं आहे रे, फक्त काही माणसं कठीण झाली आहेत. त्या कठीण माणसांमुळे तू तुझे आयुष्य खराब नको करूस. ते अतिसुंदर बनव, अतिसोपे बनव. दुसऱ्यांमुळे तुझ्या आयुष्यात काहीही फरक पडू देऊ नको, कारण हे आयुष्य फक्त तुझं आहे आणि ते तू कसं जगायचं, आनंदी की दुःखाने की दुसऱ्यांच्या टेन्शनने, त्याचं तू स्वतः विचार कर. असं कुठलंच सुख नाही जे आयुष्यभरासाठी समाधान देईल, पण समाधानातच इतकं सुख आहे जे तुला आयुष्यभर पुरून जाईल. धर्मापेक्षा कर्म महत्त्वाचे आहे, कारण धर्म केल्याने देवाकडे मागावे लागते, पण कर्म केल्याने भगवंताकडे मागावे लागत नाही. भगवंत स्वतःच फळ देत असतो. त्यामुळे तुझे कर्म चांगले ठेव आणि यशस्वी ठेव. तुझे कर्म चांगले ठेव, कारण सर्वांच्या कर्मावर माझे लक्ष आहे आणि मी ज्याला त्याला बरोबर हिशोब देत असतो. लक्षात ठेव, मी तुझ्या आयुष्यातील तुझे दुःख कमी करू शकतो जे तुझ्यावर दुसऱ्यांनी लादले आहे, पण तू स्वतःच्या कर्माने जे दुःख ओढून घेतोस ते दुःख मी कमी करू शकत नाही.
स्वामी सांगतात की कुणाच्या वाईट विचारानं तुमचं काहीही वाईट होणार नाही, कारण तुमचा कर्ता करविता तुमच्या पाठीशी उभा आहे. आज तोच उद्या आहे. आज उद्याची चिंता तुम्हाला काळ होती. सुख आणि दुःख आपल्या कर्मानुसार मिळतं. चालून थकल्यावर समजते, प्रश्न प्रवासाचा नाही तर सोबतीचा होता. बरोबर ना? सहमत असाल तर होय बरोबर आहे असे टाईप करून तुमची सहमती दर्शवा. फार मोठे साहस मिळते जेव्हा या वाक्याची आठवण होते की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. वेळच सांगते की कुणाकडे किती पैसा आहे, पण पैसा कधीच सांगत नाही की कुणाकडे किती वेळ आहे. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ म्हणजे कोण? स्मरण करताच समोर उभे राहतात ते श्री स्वामी समर्थ. जे संकट तुमच्यापर्यंत पोचण्या अगोदरच जे आपल्या मदतीला कुठल्या ना कुठल्या रूपात धावत येतात ते श्री स्वामी समर्थ. कर्मगतीचे चटके कमी बसावेत म्हणून सदैव सत्कर्म करीत स्वामींचे नाम घेत राहावे. नामस्मरण हा उंबरट्यावरचा दिवा आहे. त्याने भगवंत व प्रपंच या दोन्हीकडे उजेड पडतो. त्यामुळे नित्य नामस्मरण मुखी ठेव भगवंताचे चिंतन करत राहा. स्वामी म्हणतात, निंदा व टीका आयुष्याच्या वाटेला आलीच पाहिजे. जर रोजच स्तुती झाली तर प्रगतीचा मार्ग बंद होतो व गर्व. जर रोजच स्तुती झाली तर प्रगतीचा मार्ग बंद होऊन तो गर्विष्ठाच्या दिशेला जातो. सगळेच निर्णय आपले नसतात, काही निर्णय आपण आपल्या स्वामींवर सोपवावे आणि मग बघा, स्वामींवर सोपवावे. तुम्हीही आता तुमचे जे काही संकट दुःख असतील ते स्वामींना सांगा की स्वामीराया, आता माझे हे दुःख तुम्ही बघा आणि तुमचे चांगले कर्म करत राहा आणि तुमच्या जीवनामध्ये होणारे चमत्कार पहा. नक्कीच स्वामीराया तुमच्या आयुष्यामध्ये चमत्कार घडून आणतील. फक्त त्यांच्यावरती विश्वास ठेवा. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.